इन्फोसिस कंपनी पुणे आणि मराठा विद्याप्रसारक समाजाचे कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय वडनेर भैरव यांच्यामध्ये सामंजस्य करार. दिनांक वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी इन्फोसिस कंपनी पुणे आणि मराठा विद्या प्रसारक समाजाचे कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय वडनेर भैरव यांच्यामध्ये सामंजस्य करार करण्यात आला. या सामंजस्य कराराअंतर्गत इन्फोसिस कंपनीने महाविद्यालयाला दीड लाख रुपये किमतीचे दहा टॅब आपल्या कॉर्पोरेट सोशियल रिस्पॉन्सिबिलिटी फंडातून दिले. ही महाविद्यालयासाठी आणि संस्थेच्या दृष्टिकोनातून खूप मोठी बाब आहे. गेल्या दीड महिन्यापासून महाविद्यालयाची धुरा सांभाळणारे विद्यार्थीप्रिय आणि विकासशील प्रेरणा असलेले प्राचार्य यांनी आपल्या संपर्कातून आणि प्रयत्नातून महाविद्यालयाला हे टॅब उपलब्ध करून दिले. डॉक्टर महेश वाघ यांनी हा सामंजस्य करार घडवून आणण्यासाठी खूप मेहनत घेतली. निश्चितच महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांना आणि महाविद्यालयातील स्टाफला या टॅबचा येत्या काही कालावधीत मोठ्या प्रमाणावर लाभ होईल. तसेच विद्यार्थी या टॅबच्या माध्यमातून इन्फोसिसचे सर्टिफिकेट कोर्सेस करू शकतील. या टॅब वितरण सोहळ्याप्रसंगी महाविद्यालयातर्फे महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर महेश वाघ सर, महाविद्यालय विकास समिती सदस्य श्री विलास भवर, I Q A C coordinator Prakash Landge, परीक्षा विभाग प्रमुख डॉक्टर सुदाम राठोड, या सामंजस्य कराराचे कॉर्डिनेटर प्राध्यापक ज्ञानेश्वर माळे, प्राध्यापक सुजित मेधने, प्राध्यापक अमोल ठाकरे, प्राध्यापक शुभम मोहिते, प्राध्यापक ओम गावले, प्राध्यापक डेरले मॅडम, प्राध्यापक जगताप मॅडम, शिंदे मॅडम, सोमवंशी, प्राध्यापक हिंगे मॅडम, पाटील मॅडम, महाले मॅडम, श्री संदीप बच्छाव, श्री बाळू वरगळ आदी पुणे येथील इन्फोसिस कॅम्पसमध्ये उपस्थित होते. Lokmanya twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी विकास चव्हाण, वडनेर भैरव.